केंद्रीय अर्थसंकल्पात यंदा कृषी आणि आरोग्य क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात आल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. देशातल्या सरासरीपेक्षा कमी उत्पादन असलेल्या 100 जिल्ह्यांमध्ये धनधान्य कृषी योजना राबवली जाणार असून 17 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच राष्ट्रीय बियाणं अभियानाअंतर्गत उच्च उत्पन्न देणाऱ्या बियाणांवर कृषी विद्यापीठांमध्ये संशोधन केलं जाणार आहे. तर देशात डाळ उत्पादन वाढवण्यासाठी डाळ आयात कमी करण्यावरही भर दिला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आरोग्य क्षेत्रासाठी 98,000 कोटींहून अधिकची भरीव तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. महाराष्ट्रात 9 नवीन वैद्यकीय महाविद्यालयं सुरू होणार असून काही महाविद्यालयं कार्यान्वित झाल्याचं जाधव यांनी सांगितलं. तर कर्करोगाच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये कर्करोग निदान केंद्र उभारली जाणार आहेत. महिलांमध्ये सर्व्हायकल आणि ब्रेस्ट कॅन्सर.